फेब्रुवारीच्या या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पीएम किसान योजनेचे 2000 रुपये. पाहूया सविस्तर माहिती. पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपली आहे. अनेक दिवसांपासून पीएम किसान योजनेचे लाभार्थी शेतकरी 19वा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार याची वाट पाहत होते. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील वाशिम येथून जारी केला होता आणि त्यावेळी पंतप्रधानांनी 9 कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 20,000 कोटी रुपयांहून अधिक रक्कम हस्तांतरित केली होती. आता पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता पंतप्रधान मोदी बिहारमधून हस्तांतरित करणार आहेत. त्यामुळे अखेर पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपली आहे. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी रोजी जारी होणार आहे. पंतप्रधान मोदी बिहार येथून कोट्यवधी लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये जमा करतील, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली आहे.